Daily home cooking फूडमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण चवळीची पालेभाजी बनवणार आहोत. चवळीची पालेभाजी म्हणजे चवळीच्या पानांची भाजी. स्वच्छ धुवून आम्ही या ठिकाणी ह्या दोन्ही ताटांमध्ये चवळीची पालेभाजी घेतलेली आहे. ही चवळीची भाजी आपण काय करूया, वेळीवरती जरा चिरायला घेऊया. कशा प्रकारे घ्यायची, हं.
अशी घ्यायची.
अशा प्रकारे आपण वेळीवरती पाले ही चवळीची भाजी चिरायला घ्यायची. हं, बघा मी जवळून दाखवतो कशी चिरतात. जर तुम्हाला बारीक चिरून पाहिजे असेल तर बारीक चिरा, कमी कमी बारीक पाहिजे असेल तर कमी बारीक पद्धतीने चिरा. चला, संपूर्ण भाजी चिरून झाली तर मी आपल्याला चिरलेली चवळीची भाजी दाखवतो. चवळीची भाजी छान प्रकारे चिरून झालेली आहे. आपण याची भाजी बनवायला घेऊया. चवळीची भाजी बनवण्यासाठी गॅसवरती पॅन तापत ठेवला आहे. त्यामध्ये आपण एक चमचा तेल टाकायचं साधारणतः आणि गॅस फ्लेम जरा स्लो करायची. या ठिकाणी या तेलामध्ये आपल्याला कढीपत्ता असा कटिंग करून घ्या आणि हिरव्या मिरच्या दोन वापरा आणि मग आपण ह्याची फोडणी करायची. चला, लसूण सुरुवातीला फोडणीला आपण तेलामध्ये ॲड करायची, मग नंतर कढीपत्ता आणि हिरवी मिरची पॅनमध्ये टाकून चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायची. पॅनमध्ये आपण जी लसूण टाकली होती ना ती फोडणीला घातलेली आहे. आपण यामध्ये आपण चवळीची भाजी टाकायची. चिरलेली ही चवळीची भाजी आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला ही चवळीची भाजी पॅनमध्ये पसरवायची आहे. छान अशी हिरवीगार दिसत आहे ना, ताजी ताजी टवटवीत अशी चवळीच्या पानांची भाजी. पॅनमध्ये चवळीची भाजी पसरवल्यानंतर यावरती पॅनवरती एका मिनिटासाठी झाकण ठेवायचं. एक मिनिट झालेला आहे, झाकण उघडून पाहूया. एक मिनिट झाल्यानंतर आम्ही जेव्हा झाकण उघडलं तेव्हा भाजी थोडी आळली आहे. यावरती आपण थोडंसं चवीनुसार मीठ शिवरूया.
आता त्या पालेभाजी खूप कमी होते, खूप कमी मीठ घालायचं.
म्हणजे मीठ जे आपण टाकलं ना पॅनमध्ये ते आपण सर्व भाजीला लागण्यासाठी ढवळून घ्यायची आणि ही भाजी ढवळता ढवळता आळायला सुरुवात करणार आणि म्हणूनच आपण त्या अंदाजाने मीठ टाकायचं आहे. भाजी ढवळून झाल्यावर दोन तीन मिनिटांसाठी पुन्हा आपण झाकण ठेवायचं आहे. तीन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. तीन मिनिटं झाली आहेत, झाकण उघडून पाहूया.
खूप सुंदर भाजी पॅनमध्ये तयार झालेली आहे. आपण जरा ही चमच्याच्या साहाय्याने ढवळून घेऊया. यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट आहे ते आपण जरा शिवरून घेऊया. शेंगदाण्याचं कूट कसं बनवतात याची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये देईन या व्हिडिओमध्ये, ते आपण जरूर पहा. आणि शेंगदाण्याचं कूट आम्ही या वेळेला टाकत आहोत. नेहमीच आम्ही ओलं खोबरं टाकतो, पण ह्या वेळेला म्हटलं आपण जरा शेंगदाण्याचं कूट टाकून भाजी कशी लागते बघूया, म्हणून आम्ही जरा शेंगदाण्याचं कूट आम्ही जरा वरती शिवरत आहोत. जरासं शेंगदाण्याचं कूट टाकलं का भाजी सुंदर लागते, चविष्ट लागते. चला, भाजी तयार झालेली आहे. ही भाजी बशीमध्ये काढून घेऊया. वाव, खूपच सुंदर तयार झाली आहे चवळीची पालेभाजी म्हणजे चवळीच्या पानांची भाजी. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.